तुम्ही रात्री ३ वाजेपर्यंत बॉलिवूड डायलॉग्सवर ओव्हर ऍक्टिंग करत लिपसिंग करणारे रील्स बघत असता का? स्केटिंग करणारी मांजर, काचा बदामावर नाचणारी मंडळी, ढळढळीत खोट आहे असं दिसणारे प्रँक्स असे निरर्थक रील बघण्यास तुमचा दिवस जातो का? आणि मग एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाताना आपण इथे कशासाठी आलो होतो हेच विसरता का? फ्रीज उघडल्यावर काय घ्यायचं होतं हे तुम्हाला आठवत नाही का? सिनेमा बघताना किंवा पुस्तक वाचताना १५ मिनिटे झाली की तुम्हाला बोर होतं का? मित्र गप्पा मारत असताना तो आतापर्यंत काय बोलत होता हेच समजत नाही का? काहीही कष्टाचं काम न करता उगाच दमल्यासारखं होतं का? आणि याची उत्तरं जर हो असतील तर सावधान. मोहबत्ते सिनेमातील गाण्याप्रमाणे चलते चलते युही रुक जाता हूं मैं, बैठे बैठे युही खो जाता हूं मैं, कहते कहते युही चुप हो जाता हूं मैं, असं काहीतरी तुमची अवस्था असेल तर ही ब्रेन रॅट आहे असं म्हणायला हरकत नाही. ब्रेन रॅट हा 2024चा Oxford word of the year Oxford English डिक्शनरीने दिलेला अर्थानुसार ब्रेन रॅट म्हणजे ऑनलाईन साधनांच्या अतिवापरामुळे विशेषतः निरर्थक कंटेंटमुळे एखाद्या व्यक्तीचे मानसिक किंवा बौद्धिक स्वास्थ्य खराब होणे, शब्दशः सांगायचं तर मेंदू कुजणे. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसद्वारे दरवर्षी एक शब्द वर्ड ऑफ the year म्हणून घोषित केला जातो. वर्षभरात त्या शब्दाचा वापर, लोकप्रियता, त्याचा समाजावरील परिणाम अशा अनेक घटकांचा या निवडीत विचार केला जातो. 2024 या वर्षासाठी निवडलेल्या 6 शब्दांपैकी ब्रेन रॉटला सर्वाधिक मते मिळाली आहेत आणि हा या वर्षीचा शब्द ठरला. ऑक्सफर्डच्या म्हणण्यानुसार 2023 ते 2024 दरम्यान या शब्दाच्या वापराच्या वारंवारतेत तब्बल 230% वाढ झाली. ऑक्सफर्ड लँग्वेज अध्यक्ष कॅप्सर ग्रॅथवोल यांनी या शब्दाच्या निवडीमागील भूमिका सांगताना म्हटलंय की गेल्या 2 दशकामधील Oxford word of the year कडे नजर जर टाकली तर आपले डिजिटल जीवन कसे घडते आहे याचा अंदाज येऊ शकतो. ब्रेन रॉट हा या टप्प्यावरील एक मोठा धोका ठरू शकतो. जरी हा नवीन शब्द नसला तरी याचा वापर यावर्षी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात केला गेलाय. हा शब्द 1854 मध्ये पहिल्यांदा वापरला गेला होता. The Walden या कादंबरीमध्ये हेनरी डेव्हिड थोरो यांनी इंग्लंडकरांनी बटाटे सडण्याची काळजी करण्यापेक्षा मेंदू सडतो याच्याकडे लक्ष द्यायला हवे अशा अर्थाचं वाक्य होतं. त्या काळात वापरला गेलेला मेंदू सडणे हा शब्द आजच्या काळात शब्दशः खरा होताना दिसतोय. प्रचंड प्रमाणात वाढलेला स्क्रीन टाइम हे ब्रेन रॉटचं महत्वाचं कारण आहे. आबाल वृद्ध बहुतांश जण तासन तास मोबाईलवर निरर्थक गोष्टी बघत बसलेले आढळतात. सकाळी उठल्यावर पटापट आवरणं असो की रात्री सुखाने झोपणं असो, महत्वाची कामे करण्याची सोडून दिवसातला बराचसा वेळ असा उगाच वाया जाताना दिसतो. सोशल मीडियावरील एंडलेस स्क्रोलिंग फीचरमुळे एक रील संपले की दुसरे त्याच्या पुढे हजर असतेच. त्यात मल्टीटास्किंग म्हणजे कूल असं समीकरण मानलं गेल्यामुळे एक ऍप झालं की दुसरं चक्र सुरूच राहतं आणि मग तासभर असं स्क्रोलिंग झालं की नेमकं काय पाहिलं हेच आठवत नाही. पण यामध्ये मेंदू मात्र शिनला जातो. स्क्रीन टाइममुळे फक्त वेळच नाही तर मेंदूही वाया जातो आणि हळूहळू याचे दीर्घकालीन परिणाम दिसायला लागतात. अभ्यासकांच्या मते उत्क्रांतीच्या प्रवासात जगण्यासाठी महत्वाच्या गोष्टींवर लक्ष करण्यासाठी मानवी मेंदू रचना झाली आहे. आपल्या आदिम पूर्वजांना रोजच्या जगण्यात शिकार शोधायला, हिंस्र प्राण्यांची शिकार होण्यापासून वाचायला याच क्षमतेची मदत हवी होती. एखाद्या झाडीमागे डोळे चमकताना दिसले की मेंदू लगेच संदेश द्यायचा, लक्ष द्या, हे जगण्यासाठी महत्वाचे आहे. आणि त्याप्रमाणे कृती होत आपण वाचत गेलो. आजही आपण मोबाईल चालवत असताना रस्त्याच्या कडेला असणारी लहान मुले, सिग्नलचा रंग, शेजारून जाणारी कार अशा अनेक गोष्टींची क्षणात नोंद घेत मेंदू काम करत असतो. त्यामुळे काही अंतरावर असणारा मुलगा रस्त्यामध्ये येणार असं दिसलं की मेंदू लक्ष देण्याचा संदेश पाठवतो. न्यूरोलॉजिस्ट आणि पॉडकास्ट डॉक्टर सिद्धार्थ वॉरियर म्हणतात, बऱ्याच जणांना वाटतं की सोशल मीडिया किंवा रील पाहणं हे निवांत आराम करणं आहे. पण हा सगळ्यात मोठा गैरसमज म्हणता येईल, कारण प्रत्येक रीलचा विषय वेगळा असतो. त्याप्रमाणे मेंदू प्रक्रियेला वेळ लागतो. मध्येच विनोदी, मग भयप्रद, त्यानंतर भावनिक असे एकामागून एक रील्स पाहताना भावनांच्या या रोलर कोस्टवर मेंदूला प्रवास करावा लागतो आणि परिणामी रिलॅक्स व्हायला आपण रील बघत बसलो होतो, त्याचमुळे अजून दमायला होतं. तरीही आपण असे निरर्थक रील बघत वेळ वाया का घालवतो याचे उत्तर पण मेंदूच्या सर्किटमध्ये आहे. डोपामिन हे चेतापारेषक रसायन स्त्रावले की आनंदाची अनुभूती होते. रील्स बघताना अशा छोट्या डोपामिन शॉट्सची जणू सवय लागते. एक रील संपलं की पुन्हा डोपामिन मिळवण्याची तीव्र इच्छा होते आणि लगेच पुढचं रील पाहायला लागलं जातं. सोशल मीडियाचे अल्गोरिदम ही बाब लक्षात घेत आपल्याला गुंतवून ठेवायला सज्ज असतात आणि यातून कंटेंटचा दर्जा काय आहे हे महत्वाचं ठरत नाही. थोडा वेळ दमल्यासारखं वाटणं हे ब्रेन रॉटच्या दुष्परिणामांच्या हिमनगाचे फक्त एक टोक आहे. याचे अनेक दीर्घकालीन दुष्परिणाम आता समोर येत आहेत. एकाग्रता कमी होणं हा यातला सगळ्यात महत्वाचा परिणाम म्हणता येईल. अटेन्शन स्पॅन कमी होऊ लागतो. मायक्रोसॉफ्टने 2000 कॅनेडियन नागरिकांवर केलेल्या एका सर्वेक्षणात याचा अटेन्शन स्पॅनवर फक्त 8 सेकंद असल्याचे आढळून आले आहे. हा गोल्डफिश या माशापेक्षा देखील कमी आहे. आणि मग पुस्तक वाचणे, व्यायाम करणे, मित्रांसोबत गप्पा मारणे अशा गोष्टी बोर वाटायला लागतात, कारण पूर्वी या गोष्टीतून आनंद मिळायला जरा वेळ खर्च करावा लागत होता. आता 30 सेकंदाचे रील बघून मेंदूला विनासायास मिळणाऱ्या डोपामाइनची सवय लागलेली असते. मॅक्वेरी विद्यापीठातील संशोधक मिशेल मोशेल यांनी 2024 मध्ये केलेल्या संशोधनात असे आढळून आले आहे की इन्फानाईट स्क्रोलिंगमुळे मेंदूतील ग्रे मॅटरमध्ये घट होते. याचा नकारात्मक परिणाम आकलन क्षमता, स्मरणशक्ती, निर्णय क्षमता अशा मेंदूच्या महत्वपूर्ण कार्यांवर होतो.
परिणामी स्मरणशक्ती कमी होणे, एकाग्रता न राहणे, निर्णय घेण्यास वेळ लागणे, भावनांवर नियंत्रण न राहणे, पटकन आकलन न होणे अशा काही समस्या दिसू लागलेल्या आहेत. अभ्यासकांच्या मते निरर्थक कंटेंट बघत बसणे हे मानसिक अनारोग्याचे लक्षण असू शकते. निसर्गोपचाराप्रमाणे अतिप्रमाणात किंवा न पचणारे अन्न खाल्ल्यामुळे झालेल्या अजीर्णावर लंघन हा रामबाण उपाय आहे. तसं ब्रेन रॉटमुळे मेंदूच्या नित्यकार्यात लक्षणीय परिणाम जाणवत असेल तर डिजिटल डिटॉक्स तातडीने करणं योग्य ठरेल. अशा लक्षणांची सुरुवात जाणवत असेल तर स्क्रीन टाइम आणि स्क्रीन कंटेंट दोघांवर लक्ष द्यावे लागेल. तुमचा सुमार दर्जाचे हे रील्स पाहून काय मिळणार हा प्रश्न स्वतःला विचारावा लागेल. महत्त्वपूर्ण किंवा आवडीच्या विषयांवरचे कंटेंट सतत पाहत असू तरी इतक्या माहितीची आपल्याला गरज आहे का असेही आत्मपरीक्षण करावे लागेल. समजा तुम्ही फिटनेस फ्रीक आहात तरी व्यायामाचे व्हिडिओ आणि पोस्ट तासन तास बघून फिटनेस मिळेल की 20 मिनिटे व्यायाम करून याचा विचार पण करणं गरजेचं आहे. स्टिम्युलेशन शिवाय डोपामिन मिळवण्याची सवय पुन्हा करावी लागेल. यासाठी वाचन, संगीत, व्यायाम, कला, छंद यांच्याकडे वळावे लागेल. न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर सिद्धार्थ वॉरियर आपल्या पॉडकास्टमध्ये क्युरिओसिटी, क्रिएटिव्हिटी, कंपार्टमेंट्स, कनेक्शन्स यावर लक्ष देण्यास सुचवतात. नवीन काहीतरी जाणून घेण्याची उत्सुकता यामुळे खरं तर आपण मोबाईलकडे वळतो. म्हणून आधी आपल्याला आपल्या आवडीनिवडी, आपली उत्सुकता यावर आधी लक्ष देत फक्त तेवढाच कंटेंट सोशल मीडियावर बघायचा सल्ला ते देतात. सर्जनशीलता या मेंदूच्या क्षमतेवर वापर करत सोशल मीडियावर मिळालेल्या माहितीतून आपण लेखन, चित्र रेखाटणे, कविता असं सृजनात्मक काही करायला लागलो तर सोशल मीडियावरचा आपला वावर झोम्बी स्क्रोलिंग ठरणार नाही. पण आपल्याला उपलब्ध वेळेचे कप्पे करून तेवढ्याच वेळेत सोशल मीडियावर वापर मर्यादित ठेवावा लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं, या स्क्रोलिंग मधून बाहेर येत खऱ्या जगात मित्रांशी, निसर्गाशी आणि स्वतःशी कनेक्ट व्हायला देखील लागेल. आदिम अश्मयुगीन मानवाला आजच्या डिजिटल युगात आणणाऱ्या मेंदूला निरर्थक डिजिटल गोष्टींमुळे सडवणं ही खरं तर शोकांतिका म्हणावी लागेल. पण या ब्रेन रॉट मधून सुटकेचे उपाय देखील हाच मेंदू सुचवतो आहे. भेजे की सुनेगा तरच नवी प्रगती शक्य आहे, नाहीतर भेजा फ्राय अटळ आहे. तर आजचा हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story Marathi. धन्यवाद.